घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्री करताना एका सटक घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्री करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने पोलीस रेकॉर्डवरील आंतरराज्य घरफोड्यास अटक केली अस्लम मेहबूब संदी वैतत्तीस राहणार अथणी जिल्हा बेळगाव असे त्याचे नाव असून शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडीस उघडकीस आली आहे त्याच्याकडून चार लाख सोळा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रात मिळून त्याच्यावर तब्बल अठरा घरफोडीचे गुन्हे दाखल झाले आहेत शहर व परिसरातील घरफोड्यांच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाद्वारे शोध सुरू असताना पोलीस अंमलदार महेश खोत यांना शाहपूर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीतील सोन्याचे दागिने विक्रीसाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार अस्लम संदी हा टोप येथे येणार असल्याची खबर मिळाली होती त्यानुसार पथकाने टोप तालुका हातकणंगले येथे सापळा रचून संदी याला ताब्यात घेतले त्याच्याकडे गेलेल्या चौकशीत त्याने शहापूर येथील घरफोडीची कबुली दिली त्याच्याकडून एकोणसाठ पूर्णांक पाचशे ग्रॅम वजनाचे चार लाख सोळा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला हा सराईत घरफोड्या असून कर्नाटक आणि महाराष्ट्रात त्याने धुमाकू घातला आहे त्याच्यावर कर्नाटक राज्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत तर महाराष्ट्रात आजरा गडिंगल जयसिंगपूर येथे प्रत्येकी एक तर शहापूर पोलीस ठाण्यात दोन असे आणि सांगली जिल्ह्यात एक असे एकूण अठरा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आतिश मेहत्रे पोलीस अंमलदार महेश खोत सतीश जंगम संजय कुमार महेश पाटील प्रदीप पाटील यशवंत कुंभार सुहास पाटील सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केली मँचेस्टर टाइम्स इचलकरंजी